कधीतरी सकाळी इतकी गडबड असताना मासे मार्केटात जाऊक वेळच नसता आणि माझ्याशिवाय कोण मासे मार्केटात जाणार नाही, त्यांका मासे कळणत नाही. आज माका वेळ नाही, मग मी केले अंड्याची आमटी, ती सुद्धा उकडून. एक कढई घेतले, त्याच्यात घातले तेल, बारीक चिरून कांदो, बारीक चिरून टोमॅटो, व्यवस्थित परतून झाल्यावर आला लसणाची पेस्ट घातलंय, ती परतलं. नंतर हळद आणि गरम मसालो घातलं, तो परतून घेतलं. त्याच्यानंतर कांद्या खोबऱ्याचा वाटप घातलं, ता परतून घेतलं. तेका प्रा पाणी ना तुमका होया त्या प्रमाणात घाला. अंड्याची आमटी जयच्या थंय बरी लागता. वरसून चवीपुरता मीठ. व्यवस्थित तेका उकळी आणायची. तोपर्यंत अंडी उकडून घेतलेलं, सालपाटा काढून टाकलंय, तेका असो कट लावलंय. अंडी उकडताना नेहमी ना मीठ घालून उकडायची, नाहीतर अंडी की ना कट केलास की ती आमटेत घातलास तरी अळणी लागतात. व्यवस्थित उकळी इल्यावर दोन कोकमा घाला. टोमॅटो मी अगोदर परतलेलो असा, तरी पण कोकमाची चव एक अप्रतिम येता. वरसून कोथिंबीर घाला. अशी अंड्याची आमटी करा, खावा, आवडतली तुमका. आणि आवडल्या चॅनल सबस्क्राईब करा.